प्रकारचं. हे बघा असं हे गवत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा असं प्रकारचं आहे. अंकल हे काय आहे हे? हा भाजीपाला हे कशामध्ये, डाळीमध्ये टाकता ना? हे बघा इथे अंकल आहेत आणि आता त्यांच्याशी मी थोडा बोलतोय. बघा कसं हे बोलतो भाजीपाला आहे आणि असं तुम्हाला बघा हे असं खुडायला लागलेलं आहेत. हा
कॅमेरा लावाय गेला आहे.
हा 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 हे खायला लागतंय अंकल सांगतात खायला लागतंय.
हा, मग ही वस्तू का लागत आहे?
हे बघा युट्यूबवर युट्यूबवर
कॅमेरा लावाय गेला आहे, का लागत आहे?
हा हे युट्यूबवर दिसल, युट्यूबवर मोबाईलमध्ये दिसल.
मग ते दिसेल ना.
हा
याचं काय करायचं आहे ते मला सांगता.
हा म्हणजे मी हे म्हणजे व्हिडिओ बनवतो मोबाईलमध्ये, यूट्यूबवर येतात.
हा हा हा
हा तर मी व्हिडिओ बनवतो, इकडचा आहे वडवलीचा.
हा
हा तर मी असं म्हणजे माहिती घेतो काय काय आहे हे.
काय माहिती? याचं लाडू बनवायचं.
हा हा दुसरं भाजी पण करतात ना?
लाडूच नाही, डाळीत.
हा डाळीत.
हा, आणि लाडू बनवायचं.
हा तर तुम्ही बघू.
एक एक हात तुझा आहे ना, असं लाडू बनवायला लागते.
हा हो काय? <laughs> तर तुम्ही बघू शकता अंकलने एकदम चांगलं.
<laughs> मग आम्ही खाईल आहे मगून.
हा आणि असं म्हणजे शहरामध्ये राहिलं तर पूर्ण तुम्हाला भाजीपाला विकत घ्यावं लागेल.
हा, मग आता हे फुकटमध्ये आहे ना.
आणि असं जंगलामध्ये जंगलामध्ये बघा किती भाजीपाला भेटतील, काय पैसे बिसे काही लागणार नाही आणि
मग मग याला पैसे लागता काय?
काही लागत नाही.
मग हे मोठं आहे कुठं?
हा
गरीब माणूस कसा जगला आहे?
तर चला. <laughs> हा
<laughs> मग हे पहा निळा पाला एकात आणून खायचं, परत ही भाजी आहे ना.
हा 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 आणि आणि याला खतबीत काही लागत नाही ना?
हा, गरीबाला पैसे भेटत नाही, काहीच नाही.
हा आणि शहरामध्ये कसं त्यांना म्हणजे खतबीत हा खतावर.
मग खतावं, हा, मग हे खत उजावलं आहे.
हा पहिले म्हणजे माणसं हे खत बिना खताची खायची तर जास्त लोक जगायचे ना.
हा, प्रत्येक गोष्टी. मग मग आम्ही जगलो आहोत.
हा तर
आणि हे आधो परिचय ते दिल निघत.
तुम्हाला तुमची वय किती असेल? साठ सत्तर तरी असेल ना? साठ सत्तर असेल.
तुम्ही माझी वस्तू पहा आणि मग सांगा.
हा
हा, हं, फुकटमध्ये हिंडायला निघलो.
हो काय?
<laughs> कुठेही जाणं उतरून सारा तर एक रुपये नाही.
हा हा
मग असा खऱ्या गोष्टीत वागायला लागत.
हा
हा, तुला वाटलं याला काय समज नाही.
हा बरोबर.
मग.
तर इथं मी आता बोललेलं आहे अंकलशी. आणि हे बघा असं भाजीपाला आहे ना ते म्हणजे शहरामध्ये विकत घ्यावं लागतं. इकडं म्हणजे खेडेगावामध्ये तुम्हाला ना असं फुकट भेटेल म्हणजे जंगलामध्ये. तर हे बघा नदीच्या साईडला राहतं आणि इकडं तुम्ही बघू शकता कसं एकदम चांगलं आहे. आणि बरंचसं इकडं लागलं म्हणजे लावलेलं नाही काय नाही, आप ऑटोमॅटिक हे निघलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बघा.